या क्षणाची एक मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे आमदार Sandeep Kshirsagar Ajit Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. जुन्नर बाजार समितीमध्ये Ajit Pawar Sandeep Kshirsagar यांच्यामध्ये गुप्त भेट झालेली आहे. या भेटीदरम्यान आता चर्चा सुद्धा सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. जुन्नर बाजार समितीमध्ये होत असलेली ही गुप्त भेट, मात्र महत्त्वाचं म्हणजे या भेटीमागचं कारण नेमकं काय आहे? Sandeep Kshirsagar Ajit Pawar यांची भेट घेण्यासाठी आता पोहोचलेले आहे. याआधी आपण पाहिलेलं होतं Sandeep Kshirsagar यांनी मोठ्या प्रमाणात आरोप जे आहेत ते धनंजय मुंडे यांच्यावर केलेले होते आणि त्यानंतर आता थेट अजित पवारांची भेट घेतली जाते आहे. यामागचं नेमकं कारण काय हे बघणं महत्त्वाचं. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी रोहिदास घाटगे यांच्याकडून घेऊयात. रोहिदास, आपण पाहतोय खरं तर धनंजय मुंडे प्रकरणामध्ये, वाल्मिक कराड प्रकरणामध्ये वारंवार Sandeep Kshirsagar यांनी आपली भूमिका मांडली, अजितदादांच्या विरोधातही ते बोलले, मात्र आज ही भेट घडतीये, यामागचं कारण काय?
Ajit Pawar आज पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहे. विविध विकास कामांचे उद्घाटन होत आहे. मात्र याच दरम्यान मोठी राजकीय घडामोड घडतीये. Sandeep Kshirsagar हे गेल्या 2 तासापासून जुन्नर शहरामध्ये दाखल झाले होते आणि अजित पवारांची त्यांची भेट होणार होती. ही भेट अखेर आता सुरू आहे. Ajit Pawar आणि Sandeep Kshirsagar यांच्यात ही भेट होते. खरं तर बीड प्रकरणामध्ये वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असतील यांच्यावरती अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने आरोप करण्यात आले. मात्र आता सुरेश धस असतील, सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट, त्यानंतर आता संदीप क्षीरसागर आणि अजित पवारांची भेट ही महत्त्वाची मानली जाते. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप झाल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या घटनाक्रम घडू लागलेला आहे. Ajit Pawar वेगवेगळ्या पद्धतीने या नेत्यांशी संवाद साधत आहे. मागच्या 15 मिनिटांपासून Sandeep Kshirsagar आणि Ajit Pawar यांच्यात भेट सुरू आहे, चर्चा सुरू आहे. ही चर्चा नक्की काय होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जुन्नर शहरामध्ये अचानक पद्धतीने येऊन ही भेट का घेतली जाते हा खरा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
निश्चितच धन्यवाद रोहिदास दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण पाहतोय अजितदादा आणि क्षीरसागरांची ही भेट जी आहे ती सध्या सुरू आहे. मात्र या भेटीमागचं नेमकं मुख्य कारण काय हे अद्याप कळलेलं नाही. मात्र ही भेट जी आहे ती गुप्त भेट असल्याची देखील माहिती सध्या तरी आपल्यापर्यंत पोहोचते. एकंदरीत आपण पाहतोय Sandeep Kshirsagar यांनी दादांची भेट घेतलेली आहे.